अर्धा Maharashtra संकटात आहे.
आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपलं सर्वांचं महालक्ष्मी अंबाबाई हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि मला वाटतं गेल्या 4-5 दिवसात लाखो लोक भाविक दर्शनासाठी इथं आलेले आहेत. आज मी अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि मी प्रार्थना केलेली आहे की Maharashtra वर हे जे महापुराचं, अवकाळी पावसाचं जे संकट आलेलं आहे आणि जणू काय ज्या काळात ज्या प्रदेशामध्ये दुष्काळच होता त्या ठिकाणी पहिल्यांदा इतका मोठा महापूर आला आणि त्यांच्या शेतीचं, त्यांच्या घरांचं, त्यांच्या दुकानांचं फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून देण्याची शक्ती परमेश्वरानं सरकारच्या अंगामध्ये द्यावी आणि त्यांना राहिलेल्या या सर्व काळामध्ये पाऊस थांबावा, आई तुळजाभवानीचा जो कोप आहे तो तुळजाभवानीनं कोप शांत करावा अशी प्रार्थना मी आई अंबाजवळ केली.
साहेब, धाराशिवमध्ये सुद्धा आता पूर परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदतीसाठी धावण्यापेक्षा जिल्हाधिकारी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये त्या कार्यक्रमात संध्याकाळी नाचताना दिसले, तसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. अशा अधिकाऱ्यांसंदर्भात काय केलं पाहिजे?
हे असं चुकीचं आहे, मी काय बघितलेलं नाही, परंतु मला वाटते मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे अतिशय संवेदनशील आहेत.
देवस्थान व्यवस्थापन समिति, पश्चिम Maharashtra, कोल्हापुर की ओर से सभी भक्तों का स्वागत है.
मला वाटते तात्काळ अशी जर गोष्ट केली असेल, एका बाजूला आम्ही सगळे कार्यक्रम रहित करतोय, एका बाजूला संपूर्ण राज्य आणि देश त्यांना मदत करण्याच्या जर ह्याच्यात असेल आणि तिथे जिल्हाधिकारी असं करत असतील तर हे त्यांचं अयोग्य कृत्य आहे, त्याची दखल मुख्यमंत्री महोदय
कृपा करके मंदिर और मंदिर परिसर फूल मालाएं तथा फलों का उपयोग न करें. आपके दान का सही उपयोग हो, इसलिए आपका दान मंदिर देवस्थान व्यवस्थापन
साहेब,
घेतील.
समिति, पश्चिम Maharashtra, कोल्हापुर समिति अधिकृत दान पेंडी में प्रसाद तथा महालक्ष्मी के सामने और लड्डू प्राप्त करने
उद्भवलेल्या या परिस्थितीवर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी विरोधकांकडून तर होतच होती, मात्र आता सत्ताधारी आमदार देखील मागणी करतायत की ओला दुष्काळ जाहीर करा.
हे बघा, कालच देशाचे गृहमंत्री आणि त्यांच्याकडं आपत्ती व्यवस्थापनाचा विषय आहे ते आपले देशाचे नेते आदरणीय अमित शहा साहेब काल आलेले होते, त्यांना मुख्यमंत्री महोदय भेटलेले आहेत.
के लिए देवस्थान व्यवस्थापन समिति, पश्चिम Maharashtra, कोल्हापुर से संपर्क करें. मंदिर परिसर स्वच्छ रखना हर एक की जिम्मेदारी है, यह ध्यान रखते हुए कृपया प्लास्टिक बैग का उपयोग न करें.
त्याशिवाय मला वाटतंय आज मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत.
महाप्रसाद और अभिषेक के लिए अगर आप दान करना चाहें तो कृपया देवस्थान समिति के महाद्वार स्टॉल, घाटी दरवाजा पीवी केबिन, विद्यापीठ दरवाजा पीवी केबिन या दत्त मंदिर के पास ICICI
मला खात्री आहे Maharashtra शासन आणि केंद्र सरकार मिळून शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्कीपणानं सरकार करेल.
खरं तर अजितदादा
हिवाळी अधिवेशनात कुठेतरी कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते, आपल्याला काय वाटते?
से संपर्क करें. अपने गहने, मूल्यवान वस्तु संभालें, चोरों से, जेब कतरों से सावधान रहें.
नाही, आता हे बघा की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे, कधी करायची हे ठरलेलं नव्हतं.
सबसे महत्वपूर्ण सूचना, अगर वैद्यकीय सुविधा की जरूरत हो तो मंदिर के घाटी दरवाजे के पास के उद्यान में सेवा उपलब्ध की गई है.
मला वाटतंय मुख्यमंत्री महोदय आणि सगळं मंत्रिमंडळ योग्य तो निर्णय घेतील. आणि आता
मंदिर
5 जिल्हे मराठवाड्यातले आणि एक सोलापूर आणि थोडा थोडा भाग प्रभावित झालेला आहे. तेथील शेतकऱ्यांना, तिथल्या नागरिकांना तात्काळ मदत देणं, त्यांना या संकटातून वाचवणं आणि त्यांना धीर देणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ती आपण सगळेजण मिळून करूया.
खरं तर अजितदादा दोन दिवस पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांची चिडचिड देखील झालेली पाहायला मिळाली. त्यावेळी एक वाक्य ते असं बोलले की आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय का, असं एक त्यांनी वाक्य बोललं.
ज्या सत्ताधाऱ्यांच्या या वक्तव्यावरती नाराजी व्यक्त केली जाते, तुम्ही एकतर पाहणी करायला आणि अशा पद्धतीचे
त्यावर आज कारण आज संजय राऊतांनी यावर बोलताना अजितदादांना उद्देशून
नाही, काय होतंय की विरोधी पक्षाचे काही लोक त्यामध्ये घुसून विनाकारण डिवचण्याचा, वास्तविक तुम्ही बघितलं असाल की महापूर आल्यावर त्या दुसऱ्या दिवशीच संपूर्ण मंत्रिमंडळ आमचं बांधावर होतं, शेतकऱ्यांचे दुःख हलकं करण्यामध्ये होतं. आता बघितलं असेल तुम्ही की एकनाथ शिंदे साहेबांनी आणलेली मदत विनाकारण आम्हाला नको म्हणून नाकारायची, आपण तर द्यायचंच नाही, परंतु काहीतरी स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करायचा. आणि आता अजितदादा पवार आपलं बोलत असताना काहीतरी मागणं बोलायचं आणि त्याचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, तो रोखठोक असतो, त्याच्या मनामध्ये काही असत नाही, फार निर्मळ मनाचा ती व्यक्ती आहे. आणि ज्या भावना त्या व्यक्त करत होते मध्येच काहीतरी बोलून त्यांना डिवचायचं. आता गोटे खेळणे म्हणजे कशासाठी ते आले होते? त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी. किती वाजल्यापासून आले होते? सकाळी 7 पासून 2 दिवस सातत्याने बांधावर फिरत असताना जर अशा प्रकारचं कोण जर टोचत असेल तर शेवटी माणसाला थोडासा राग येतो, माणसाला राग येणं स्वाभाविक आहे. आणि मला वाटतंय त्यातून काही वेगळा अर्थ न घेता शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल हा त्याचा अर्थ आपण काढला पाहिजे.
नाही, पण यावर आज बोलताना संजय राऊत असं म्हणाला की त्या खेळाच्या लायकीच्या कातडी वाचवण्यासाठी सत्तेत गेलेला आहे.
आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं.
म्हणजे अशा शब्दात हा
मला वाटतं काल ते गेलेले होते, त्यांनी थोडी तरी मदत जरी दिली असती, निदान त्यांच्या खासदारकीचा एक महिन्याचा पगार जरी दिला असता तरी मी त्यांचे आज आभार मानले.
साहेब, अमरावती जिल्ह्यासाठी 108 कोटी रुपयाची मदत ऑलरेडी सरकारने केलेली आहे, मात्र शासकीय दिरंगाईमुळे आणि सर्व्हर डाऊनमुळे ती मदत पोहोचत नाही आहे. काय करता येईल याबाबत?
नाही, मी कृषी मंत्र्यांशी बोलीन आणि लवकरात लवकर मदत मिळण्याचा प्रयत्न आपण करू.
साहेब, इकडे आपण म्हणताय कर्जमाफी,
सुप्रिया सुळे यांनी 2 दिवसापूर्वी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली की राज्य सरकारनं मे महिन्यापासून ओला दुष्काळ जाहीर करणं अपेक्षित होतं, मात्र राज्य सरकार संपूर्णपणे टाळाटाळ करतंय.
आता सुप्रियाताई असतील, संजय राऊत असतील, वडेट्टीवार साहेब असतील, ते विरोधी पक्षात आहेत, त्यांचं एक कामच आहे मागणी करणं आणि सरकारला पेचात पकडणे त्यांचं काम आहे. लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याला फुलवणं हे त्यांचं काम आहे. लोकांना शांत करणं आणि त्याला मदत देणं, भरभरून देणं हे आमचं काम आहे.
आपण इकडे म्हणता कर्जमाफी होणार, मात्र आपल्याच बँकेमार्फत, सोसायटीमार्फत आता शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात येत आहे कर्ज.
आम्ही कसलीही नोटीस पाठवत नाही.
सोसायटीमार्फत शेतकऱ्यांना नोटीस हे सुरू आहे.
आम्ही 92% आमची वसुली आहे.
जे 8% वसुली अनेक वर्षापासून थकली असेल ती सोसायटी लेवलला करत असतील, परंतु आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आपण जबरदस्तीनं वसुली करत नाही. आमच्या सेवा बँकेत तर आमच्या 100% वसूल आहे, त्यामुळे आमच्या आम्ही नोटीस पाठवायचा प्रश्नच येत नाही. एखाद्या सोसायटीत काढला असेल तर त्याची दखल आपण घेऊ.
साहेब, सांगलीत ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकरांनी वक्तव्य केल्यानंतर महाविकास आघाडीचा मोर्चा निघाला, या मोर्चात देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्यात आलं. त्याला उत्तर देण्यासाठी 1 तारखेला भाजपकडून त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे, त्याला आपण उपस्थित राहणार.
नाही, वास्तविक मुख्यमंत्री महोदयांचा त्याच्याशी काही सुतराम हे नाही. आता गोपीचंद पडळकर ज्या ज्या वेळा बोलले त्या त्यावेळा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या या बोलण्याचा निषेध केलेला आहे आणि असं बोलणं टाळावं असे अनेकदा त्यांनी सल्ले दिलेले आहेत. मला वाटते मुख्यमंत्री महोदयांचा या गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याशी संबंध जोडणं हे अतिशय चुकीचं आहे.
नाही, मुख्यमंत्र्यांचा संबंध जोडणं चुकीचं जरी असलं तरी काल त्या ठिकाणी चंद्रकांत दादा होते. चंद्रकांत दादांनी 1 तारखेला आम्ही या ठिकाणी इशारा सभा घेणार असं म्हटलेलं आहे जयंत पाटलांच्या विरोधात. म्हणजे कुठेतरी फूस लावण्याचा प्रयत्न किंवा त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न हा दिसतोय का?
नाही, हे बघा, मोर्चा होता पडळकरांच्या विरोधी आणि मुख्यमंत्री महोदय जर टार्गेट करून जर काही बोलला असेल तर साहजिकच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते रागावणार, चिडणार, त्यांचाही राग उफाळून येणार की ज्या गोष्टीची सुतराम यांचा संबंध नसताना अशा प्रकारे त्यांना तिथं आणणं हे योग्य नाही.
स्थानिक प्रश्न एक, कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हटलं की भाजप असेल, शिवसेना असेल, हे 80-80 जागा मागायला लागले, आम्ही या ठिकाणी आहे हे लक्षात घ्या. काय नेमकी भावना आहे?
गरज पडली तर सोबळ वर देखील जाऊ असं तुम्ही म्हटला, एक प्रकारचा इशारा मित्र पक्षांना.
नाही, मी असं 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 म्हटलं नाही. मी असं म्हणालो की आम्ही लंडन वारीमध्ये असताना राज्यसभेचे आपले इथले विद्यमान खासदार भारतीय जनता पक्षाचे आणि विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार यांनी दोघांनी आपल्या जागा वाटून घेतलेल्या आहेत. एक 80 मागतोय, एक 81 मागतोय आणि ते विसरून गेले की 25 वर्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये आहे. कासवाच्या गतीने कशी सत्ता घ्यायची हे राष्ट्रवादी पक्षाला चांगलं कळतंय. मी असं म्हणालो की बाबा पालकमंत्री आणि 2 संपर्क मंत्री यांची जी समन्वय समिती आहे यामध्ये आपण चर्चा करून जागेचा निकाल लावला पाहिजे. आणि याबद्दलचं आता ही निवडणूक एवढी सोपी नाही. कुणी किती जरी म्हटलं तर 4 उमेदवारांचा एक प्रभाग असल्यामुळं आपल्याला व्यवस्थित ताकदीनं लढावं लागेल. नगरपालिका जिल्हा परिषद मी काय भाकीत करणार नाही, तिथं कदाचित बंडखोऱ्या होतील, तिथं कदाचित युती होणारही नाही, परंतु आमचं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी युती होईल ते त्या ठिकाणी करायची, ज्या ठिकाणी होणार नाही तिथं कुणी आपल्या मित्रपक्षावर टीका करायची नाही.
आणि झेंडा मात्र युतीचा फडकवायचा हे आमचं ठरलेलं आहे. आणि मला वाटतं राष्ट्रवादी सर्वात जास्त जागा जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणार आहे, अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आमचे कार्यकर्ते करतायत.
त्यांनी 80 मागितलं, तुम्ही किती मागणार?
तर हे बघा, पहिल्यांदा आमच्या 26 होत्या, गेल्या वेळेस 14 काय 15 होत्या. आता त्या पद्धतीने तर पहिल्यांदा ते सोडल्याच पाहिजेत, त्यांच्या ज्या असतील त्या, त्यांच्या ज्या असतील त्या, आणि त्यानंतर चर्चा झाली पाहिजे असं माझं मत आहे. आता वाटून कुठले येतील, काँग्रेस पक्षाचे आहेत त्याच वाटून येतील. तिथं जर प्रबळ उमेदवार त्यांचा असेल तर त्यांना सोडावं लागेल, आमचा असेल तर आम्हाला त्यांना सोडावं लागेल, अशा प्रकारे युती होऊ शकते. परंतु कुणी आजपर्यंत या सत्तेत दोन्ही पक्ष नव्हते. या 10-15 वर्षामध्ये सत्तेत आम्हीच होतो, लक्षात ठेवावं लागेल. ते आता आमचं नावच घेत नाही म्हटल्यावर करायचं काय, मग त्याला जाणीव करून द्यायला पाहिजे का नको? आणि प्रेमाचा सल्ला दिला, मी काय असं काय हे केलेलं नाही.
साहेब.
उद्या सकाळी आपण जवळजवळ 10,000 किट उद्या आम्ही राष्ट्रवादी पक्षामार्फत सकाळी 9-10च्या दरम्यान मार्केट यार्डमधून गाड्या पाठवणार आहोत. आपण कृपया काल उपस्थित नव्हता, उद्या उपस्थित राहावा अशी विनंती करतो.
साहेब.